नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जगभरातल्या सगळ्या गृहिणींना पडणारा हा कॉमन प्रश्न, आज स्वयंपाकात काय बनवायचं? मलाही तोच प्रश्न पडला. पण एक कॉमन गोष्ट असते जी घरात सगळ्यांना आवडते. आमच्या घरात पनीर सगळ्यांना आवडतं. आमच्या मिस्टरांना आवडतं, माझ्या मुलाला आवडतं, मला आवडतं. मग झटपट असं काय बनवायचं तर पनीर भुर्जी. चला आता तुम्हाला दाखवते पनीर भुर्जी. पनीर भुर्जी बनवण्याकरता आपल्याला लागला आहे एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कढीपत्ता, जगभरातले सगळे मसाले आणि मुख्य म्हणजे पनीरचा स्लॅब. हा मी 200 ग्रॅमचा स्लॅब घेतलेला आहे. आपले जसे माणसं वाढतील तसे आमच्या 2 जणांना हे इनफ असतं. पनीर मी छान वॉश करून घेतलेला आहे आणि आता मी तो ग्रेट करून घेते. मस्तपैकी ग्रेट करून घ्यायचा आहे. जितका बारीक होईल ना तितकी भुर्जी मस्त होते आणि मऊ लागते, नाहीतर ते गुठळ्या गुठळ्यांवाली भुर्जी छान नाही लागत. हे बघा, मस्त बारीक ग्रेट होतो आहे. असं पूर्ण पनीर ग्रेट करून घ्यायचं आहे आपल्याला. छान मस्त कढई तापत ठेवलेली आहे मी तर आता गॅसवर आणि त्यात तेल टाकून घेते आपल्याला फोडणीला. पनीरच्या भुर्जीला फार तेल नाही लागत, तर मिनिमम टाकलं तर जास्त बरं होईल. तेल तापलं की मग आपण बाकी फोडणी तयार करूयात. पनीर जवळजवळ सगळ्यांनाच आवडतं, आमच्या घरी तर विचारायलाच नको. मस्त तापलं ना तेल की मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मिरची नाही घालणार आहे, कारण पनीरच्या भुर्जीमध्ये ऑप्शनल असतं, तुम्हाला लाल तिखट आवडतं किंवा हिरवी मिरची, तर आम्हाला लाल तिखट आवडतं. कढीपत्ता टाकूयात मस्तपैकी. कढीपत्ता झाला. अगदी सोपी भाजी आहे, 5 मिनिटात तयार होते. आपल्या अंडा भुर्जीसारखीच आहे. कांदा घालायचा आहे आणि छान लाल होऊ द्यायचा आहे कांदा मस्त. कांदा आता छान गुलाबीसर होत आलेला आहे. एकदम गुलाबी नाही करणार आहे मी, कारण थोडासा ओलसरपणा असला पाहिजे. आता या स्टेजला आपण आलं लसूण पेस्ट टाकूयात. काही काहींना अख्खं लसूण आवडतो, पण आम्हाला आलं लसूण पेस्ट आवडतो. जसं मी सगळ्या रेसिपीजमध्ये टाकतच असते, तुम्हाला आता कळलं असेलच. होऊ द्यायचं आहे छान 2 मिनटं आणि मग टोमॅटो घालायचे.
टोमॅटो छान मस्त मऊ पडू द्यायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. टोमॅटो होत आलेले आहेत मस्तपैकी आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. मसाल्यांमध्ये काही नाही, धणे जिरे पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे थोडं थोडं, आणि लाल तिखट, गरम मसाला, आणि तुम्हाला जर आवडत असेल काळा मसाला तर नक्की घाला, छान लागतो पनीर भुर्जीमध्ये. आता काही काही लोकं हे थोडंसं ओलसरपणा येण्यासाठी ना टोमॅटोच्या ऐवजी टोमॅटो प्युरी घालतात, म्हणजे ते असं थोडंसं ग्रेव्ही टाईपची होते पनीर भुर्जी. आणि नाही तर मग दही घालतात, दह्याची टेस्ट खूप सुंदर येते, कधीतरी दह्याचं पण करून बघा. आता मी पनीर घालणार आहे ह्याच्यामध्ये ह्या स्टेजला ग्रेटेड, आणि छान हलवून घ्यायचं आपण. आणि एकदा पनीर घातलं ना जास्त नाही होऊ द्यायची ही भाजी, नाही तर पनीर थोडंसं चुई होतं. अगदी 2 minutes and then we are ready to serve this. मस्त कालवून घेऊयात. पाहू शकता मस्त लाल रंग आलेला आहे भाजीला. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पनीर थोडंसं खारट असतं आणि म्हणजे आपण ज्या ब्रँडचं यूज करतो त्याच्यावर डिपेंड करतं. मसाला पनीर असेल तर थोडं तिखट पण असतं त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ घालते आणि चव बघायची किती लागते. फार नाही घालायचं पनीरच्या भाज्यामध्ये मीठ, भुर्जीमध्ये. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोणाकोणाच्या घरी मसाला पनीर बनतं. माझ्या घरी मी स्वतः मसाला पनीर बनवते. दूध जर नासलं असेल किंवा जास्त झालं असेल ना तर त्याचा छान मसाला पनीर बनतो. आता मी गॅस बंद करून घेणार या स्टेजला आणि सर्व करून घेऊयात मस्त पनीर भुर्जी कोथिंबीर घालून. छान मस्त पनीर भुर्जी रेडी झालेली आहे. आपण आता कोथिंबीरने त्याला गार्निश करूयात आणि खायला रेडी आहे एव्हरग्रीन अशी पनीर भुर्जी. Thank you. करून बघा आणि मला नक्की सांगा.